नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील गणपती मंदिर रस्त्यावरील गायत्रीधाम सेक्टर 3 या मुख्य रस्त्यावर असलेल्या वसाहतीतील नागरिक सध्या अक्षरशः सांडपाण्यातून वाट काढत आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आधीच अनेक अडचणींना सामोरे जात असताना या परिसरातील तुंबलेले गटार आणि त्यावर ठेवलेल्या गेलेल्या दगडामुळे नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झालाय. गायत्रीधाम सेक्टर 3 मध्ये असलेलं मुख्य चेंबर कायमस्वरूपी तुंबलेलं आहे. त्यातून सांडपाणी रस्त्यावरून वाहत असून त्यात दुचाकीस्वार, पादचारी, लहान मुलं यांना दररोजचा प्रवास जीव मुठीत धरून करावा लागतोय. या चेंबरचं झाकण वारंवार उघडत असल्याने त्यावर जड काळा दगड ठेवण्यात आलाय. ना सफाई, ना दुरुस्ती, ना पाहणी, केवळ एक दगड ठेवून महापालिकेने सोपस्कार पार पाडले. झाकणावर दगड ठेवणं ही उपाययोजना नव्हे तर नागरिकांच्या सुरक्षेशी केलेली थट्टा आहे. नागरिकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी केल्या, आरोग्य विभागाला कल्पना दिली, पण प्रत्युत्तर फक्त एकच, लवकर पाहणी करू, मशीन नाहीये, कंत्राटदार बदलतोय. अखेरीस उपाय म्हणून एक मोठा दगड ठेवण्यात आलाय आणि त्या दगडाखाली प्रशासनाची जबाबदारीही गाडली गेली असल्याची टीका येथील संतप्त नागरिक करीत आहे. आमचं रस्त्यावरून चालणंही मुश्किल झालंय. दुर्गंधी, डास, घसरणीचा धोका आणि आजारी मुलं हे आमचं रोजचं वास्तव झालंय आणि वरून हे लोक फक्त दगड ठेवून गेले. ही कोणती समस्या सोडवायची पद्धत आहे का, असा संतप्त सवाल नागरिक विचारित आहे. टिटवाळ्यासारख्या शहरात अशा अवस्था म्हणजे संपूर्ण नागरी व्यवस्थापन यंत्रणेची उघड गळती आहे. संपूर्ण ड्रेनेज लाईनची सफाई, गटारांची नियमित निगा आणि सर्व झाकणांची दुरुस्ती हे काम तातडीने व्हावी अशी जोरदार मागणी आता नागरिकांनी केली आहे. Bureau report, Titwala news, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.